प्रकाशित केले जाणारे जिल्हा समाज व आर्थिक समालोचन 2024 या पुस्तिकेचं अनावरण या ठिकाणी संपन्न होईल. माननीय नामदार श्री गणेश नाईक साहेब यांच्या समवेत उपस्थित सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते.
अरे त्या विलास तऱ्यांना मोठी पुस्तिका दे रे बाळा.
दरम्यान या ठिकाणी जिल्हा नियोजन समितीमार्फत पालघर जिल्ह्यातील विविध विभागांमध्ये असलेल्या वैयक्तिक लाभाच्या योजनांचं पुस्तिकेचं अनावरण या ठिकाणी मान्यवरांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. मी विनंती करते माननीय श्रीमती मोनिका रोकडे मॅम, जिल्हा सांख्यिकी अधिकारी यांनी कृपया पुढे यावं. जिल्हा
जनता आदिवासी बहुल जास्त जनता आहे. पालघर जिल्ह्याचा उत्तर आणि दक्षिण असे दोन भाग. दक्षिण पालघर जिल्हा महानगरपालिकेचं क्षेत्र आहे, उत्तर जिल्हा हा ग्रामीण भाग. माननीय जिल्हाधिकारी घोडके साहेबांना मी सांगितलेलं की आपल्याला वाड्या वस्त्यांपासून शिक्षणाच्या बाबतीमध्ये गांभीर्यानं बघायचं, म्हणजे KG to PG पर्यंत शिक्षण या जिल्ह्यातील जनतेला मिळावं त्याकरता टोकाची भूमिका घ्यायला लागली तरी चालेल. त्याच्यानंतर आरोग्य केंद्र म्हणजे उपकेंद्र, आरोग्य केंद्र, तालुक्यातलं रुग्णालय, आता सिव्हिल हॉस्पिटल, आता या अनुषंगानं कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही उपचाराशिवाय माणसाला कुठल्याही प्रकारचा मृत्यू आला तर तो सगळ्यांना कलंक असेल. प्रामुख्यानं वावर वांगणी नावाचं परिसर होता, त्यावेळेला पूर्वी तिथे कुपोषण झालं. तर मी प्रामुख्यानं त्या गोष्टीकडे लक्ष वेधलेलं आहे की या TPDC मधला काही फंड एक जास्त कुपोषण निर्मूलन करण्याकरता वापरावा. दुर्दैवानं लोकांमध्ये अजून सुद्धा अज्ञान आहे आणि म्हणून मुलींची लग्न फार लहान वयामध्ये केली जातात आणि त्याच्यामुळं त्यांना होणारी मुलं सुद्धा ती दुर्बल शरीरानं आणि ती आई पण दुर्बलच होते आणि अशा प्रकारे आईचं जीवन खर राहत नाही आणि मुलाचं जीवन सुद्धा नीट राहत नाही आणि त्यांना मृत्यूला सामोरे जातं. आणि मग त्या बाबतीमध्ये आरोग्य विभागाने सुद्धा लक्ष घालावं अशा प्रकारच्या सूचना केल्यात आणि यंत्रणा माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली अशा ठिकाणच्या लोकांना शोधून काढा की ज्या ठिकाणी मुलींची लग्न फार लहान वयात, म्हणजे अवेअरनेस, लोकांमध्ये जागरूकता निर्माण करणं, त्यांना पकडून त्यांना जेलमध्ये टाकणं हा त्याला उपाय नाही. सर्व लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून गावची जी पंचायत असेल किंवा जनपंचायत असेल, या सर्वांचा सहभाग घेऊन त्यांना चांगल्या गोष्टी करण्याकरता प्रवृत्त करण्याची भूमिका घ्यायला सांगितली. जलजीवन मिशन म्हणजे प्रत्येक माणसाला शुद्ध पाणी मिळालं पाहिजे, त्याकरता सुद्धा त्या ठिकाणी चांगल्या प्रकारची योजना राबवायला सांगितलेली आहे. क्रीडा क्षेत्रामध्ये सुद्धा सर्व घटकांना जरी तो वाड्या वस्त्यामधला माणूस असला, त्याला प्रावीण्य मिळण्याकरता प्रशिक्षण मिळालं पाहिजे. आणि सुदैवानं सर्वच लोकप्रतिनिधी समजदार आहेत. तुम्ही बघितलं असाल की कुठल्याही लोकप्रतिनिधीमध्ये अहंकाराची भाषा नाही, उर्मटपणा नाहीये. आणि मी नेहमीच स्पष्ट म्हटलेलं आहे की माणसाने जीवन जगताना धर्म, जात, भाषा, वर्ण, वर्ग आणि पक्षाच्या पलीकडे जाऊन सुद्धा त्या ठिकाणी जीवन जगलं पाहिजे आणि जीवन समजून जगलं पाहिजे. आणि या ठिकाणी लोकप्रतिनिधींनी सुद्धा अधिकारी वर्गाशी बोलताना अति सन्मानाच्या पद्धतीने बोलले. आणि ज्याच्या डोक्यात अहंकाराचा किडा असतो असा माणूस क्षणिक इम्प्रेशन मारण्याकरता किंवा लोकांना सांगण्याकरता अशी स्टाईल मारतो, मी युट्यूबमध्ये, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये, प्रिंट मीडियामध्ये माझं नाव येईल, अशाने नाव होत नाही. नाव अतिशय सौजन्यपूर्ण भाषा वापरली, आपलं दुःख योग्य पद्धतीने मांडलं, त्याचा मार्ग सुकर केला तर त्याला आनंद असतो. आणि माझा विश्वास आहे पालघर जिल्ह्यातले लोकप्रतिनिधी, पालघर जिल्ह्यातले सर्व प्रशासकीय अधिकारी हे आपल्या सर्व जबाबदाऱ्या समजून त्या ठिकाणी काम करतील. आणि माननीय नरेंद्रजी मोदी यांना सर्वसंपन्न भारत, माननीय देवेंद्रजी फडणवीस यांना महाराष्ट्र थांबणार नाही, गतिमान, शक्तिमान, प्रकाशमान जे अभिप्रेत आहे ते पूर्ण करण्याकरता सगळी यंत्रणा लागेल असा माझा विश्वास आहे.